कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचं वातावरण तापू लागलंय. निवडणूक घोषित होण्याआधीच काँग्रेसनं रणशिंग फुंकण्याची तयारी सुरू केली आहे. येत्या शनिवारी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला असून या बैठकीत खासदार शाहू छत्रपती आणि आमदार सतेज पाटील मार्गदर्शन करणार आहेत. महापालिकेतील नव्या प्रभाग रचनेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची ही पहिली ठोस पावलं मानली जात आहेत. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीची चाहूल लागली असून काँग्रेसनं निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. उद्या शनिवारी सायंकाळी कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या बैठकीत खासदार शाहू छत्रपती आणि काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील मार्गदर्शन करणार आहेत. तसंच आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं प्रत्येक प्रभाग निहाय रणनीती आखण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी महापालिकेच्या नव्या पुनर्रचनेबाबत, प्रभागवाढीबाबत तसंच संघटनात्मक आढावा घेण्यात येणार आहे. या बैठकीला आवर्जून उपस्थित राहावं आणि निवडणुकीसाठी एकजुटीनं तयारीला लागावं या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. काँग्रेसच्या या रणशिंग फुंकीच्या मोहिमेमुळे कोल्हापुरातील राजकीय वातावरण चांगलंच तापण्याची चिन्ह आहेत.